जाते पुढं मला काय करा ना मांडत बसायचे मला. नाही तर फक्त गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे. हा, मला काय त्रास होतो ना फक्त माझ्या गाडीतल्याच लोकांना माहिती आहे. बाहेर सांगून काय त्याचे काय म्हणायचं, जातीसाठी जीवन अर्पण केलं म्हणायचं आणि त्याची काय परिस्थिती सांगायची, शरीराला काय त्रास होतो. नाही तर दौरा झाला की कोणी येऊ शकतो का दवाखान्यात लगेच? पर्यायच उरत नाही दुसरा, पर्यायच उरत नाही दुसरा दवाखान्यात यायचं.
हे बघा, मराठा समाज हा मागासलेला आहे हे मागच्या काळात सिद्ध झालं. सुप्रीम कोर्टाने जरी आरक्षण रद्द केलं असेल तर तो काय रिपोर्ट नाकारलेला नाही. आणि आजही गायच्या गोट्यात झोपणारा माझा समाज आहे. म्हणजे एकीकडे गाय, म्हैस, बैल बांधलेला असतो आणि त्याच्या बाजूला बास टाकून माझा भाऊ झोपतो. याच्यापेक्षा मागासलेलापणा काय असू शकतो? त्यामुळे या सर्वेमध्ये निश्चित मराठा समाज मागासलेले असाच अहवाल येणार आहे. पण दोन प्रश्न आहे. हा अहवाल आल्यानंतर पुढं काय सरकार भूमिका घेणार? जसं आज आमच्या सगळ्या समाजाची हक्काची काय मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. ही मागणी आम्ही का करतो? कारण दोन वेळेस दिलेलं टिकलं नाही ना, त्यामुळे आम्ही मागणी करतो. आम्ही काय अशी नवीन मागणी करत नाही. जर दोन वेळेस दिलेलं टिकलं असतं तर ओबीसीची मागणी पुढे आली असती का? तर नसते आली. पण आता याच्याही पलीकडे सरकारने नवीन कायदा केला का? नाही केला. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रोटेक्टेड केलं. आणि सरकारनेच नेमलेले अधिकारी आज येतील ना उद्या येतील, भरपूर वेळ सरकारला देण्यात आलेला आहे. कोणालाही त्रास होऊ नये याची आमची विनंती आहे. परंतु आता जो काही वेळ सगळ्यांनी मिळून ठरवलेला आहे तो वेळ आता जवळ आलेला आहे. तेव्हा सरकारने तर पावलंच पाहिजे.
दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही पाटलांची भेट घेतलेली आहे.
हे बघा, सातत्याने ते समाजाची बाजू मांडण्यासाठी स्वतःचा जीवाचा विचार न करता अहोरात्र ते लढाई लढताय. त्यांची प्रकृती खराब झाली, 5-6 वेळेस ते रुग्णालयात दाखल झाले. आज देखील ते दाखल झाले आणि SHH.SAMBHAJINAGARला ते दाखल झाले. मला माहिती मिळालं होती त्यांची विचारपूस. आणि प्रश्न असा आहे की सगळा समाज संघटित त्यांनी केला आहे, सर्व समाज रस्त्यावरची लढाई लढतोय, समाजाच्या वतीने सर्वांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालयीन लढाई देखील मी लढतो. न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे, रस्त्यावरची लढाई सुरू आहे. आणि अशाच वेळी आता पुढे नेमकं काय काय केलं पाहिजे याची चर्चा सर्व स्तरावर सुरू आहे. त्यासाठीच मी त्यांना प्रकृतीची त्यांनी काळजी घ्यावी ही विनंती करण्यासाठी त्यांची मी सदिच्छा दिली.
पुढे त्यांचं आंदोलन आहे, 20 तारखेपर्यंत त्यांनी इशारा दिलेला आहे.
हे बघा, मराठा समाजाला हक्काचं आरक्षण पाहिजे. 3 वेळेस, 4 वेळेस, 5 वेळेस राज्य सरकारला सगळ्या समाजाचा सहानुभूतीपूर्वक विचार करू की मराठा समाजामुळे कोणाला त्रास होऊ नये आणि उद्या इतर समाजाने ही भूमिका मांडू नये की मराठा समाज आग्रह करतोय, हट्ट करतोय, यासाठी 4-5 वेळेस सरकारच्या म्हणण्यावरून समाजाची विनंती आम्ही वेळ दिला. परंतु जर होतच नसेल तर मुंबईला जाण्याचा जो निर्णय आमचा झाला तो आमचा निर्णय पक्का आहे. आणि राज्य सरकारच्या हातातल्या ज्या गोष्टी राज्य सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावा अशीच मागणी त्यांची, अशीच माझी मागणी, अशीच मागणी समाजाची. तेव्हा आता सरकारने ठरवलं.
आता चर्चा करत असताना त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की नोंदी निघताय, ज्या ज्या भागामध्ये पहिले निरंक सांगण्यात आलं त्या त्या गावामध्ये आता अचानक नोंदी निघतात. पण राज्य सरकारने देखील अधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना केल्या पाहिजे की तेच जिल्हाधिकारी, तेच तहसीलदार, तेच प्रांत ते निरंक आकडा देत आहे, तेच जिल्हाधिकारी, तेच प्रांत, तेच तहसीलदार पुन्हा नवीन नोंदी सांगतात. आता आमच्या एका सहकाऱ्याने सांगितलं की 120 नोंदी एका गावात भेटलं जिथे निरंक आकडा दिला, तर हे योग्य नाही आहे. त्यामुळे सरकार आहे, प्रशासन आहे, सरकारने प्रशासनाने तशा पद्धतीने सूचना कराव्या व आवरात पद्धतीने याच्यावर काम करावं. हे बघा, राज्य सरकारने काय नवीन कायदा केलेला आहे का? तर नवीन कायदा केलेला आहे. ज्या 1967 पूर्वीच्या ज्या हक्काच्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे सर्टिफिकेट त्यांना द्यायचं आहे, त्याच्यात काय त्यांना अडचण आहे? ही मागणी या ठिकाणी प्रामुख्याने आहे. आणि 24 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भात सुनावणी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा आग्रह जो अट्टहास माझ्या सरकारच्या याच्यासाठीच होता की सुप्रीम कोर्टाने जर एकदा सांगितलं की स्वतंत्र आरक्षण हे देताच येत नाही तर मग मात्र राज्य सरकार पुन्हा पुन्हा न टिकणारं आरक्षण आम्हाला देऊ शकत नाही. तर यापूर्वीच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ते हायकोर्टात टिकलं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि दुर्दैव मला असं वाटतं की राज्य सरकार किंवा विरोधी पक्ष आमच्या उपोषणाला भावना आम्हाला सगळ्यांना पाठिंबा देत असताना भूमिका मांडतं की तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु इथून निघाल्यानंतर मात्र ते ठराव करता कोणालाही धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा हा प्रश्न देखील सरकारसमोर आहे. त्यामुळे आता सरकारने हे ठरवायचं आहे की आम्हाला मुंबईला येऊ द्यायचं, आम्हाला आंदोलन करू द्यायचं का आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं, सरकारचा विषय. तेव्हा त्याच्यावर उत्तर सरकार.
15 तारखेला.
20 तारखेला माझ्या सगळा मराठा समाज चालत जाणार आहे. आणि हे चालणं म्हणजे आम्हाला काय एखाद्या ऑलिम्पिकमध्ये भाग घ्यायची हौस नाही. परत समजून घ्या, ही दिल्लीला किंवा मुंबईला आम्ही जे चाललो, दिल्लीला सुप्रीम कोर्टात आहे आणि मुंबईला आम्ही जे चाललो, काय आम्ही म्हणून चालतोय की ही मागणी आम्ही तुम्हाला अनेक दिवस वेळ दिला आहे, अनेक संध्या आम्ही तुम्हाला दिल्या, तुम्ही ठोस निर्णय घ्या, आम्ही थांबू. जर सरकारने ठोस निर्णयच घेतला नाही, पण याच्याही पलीकडे असं आहे की त्यांना वेळ पाहिजे, वेळ पाहिजे, त्याचे चार्ट ते सांगत नाही की काय वेळ पाहिजे. भरपूर वेळ दिला आहे त्यांना, 7 महिने वेळ दिला, ते हा तेच म्हणजे 7 महिने वेळ दिला, याच्या पलीकडे काय वेळ द्यायचा?
भविष्य आरक्षणासाठी.
त्यामुळे आम्ही सर्व समाज याच्यामध्ये सहभागी आहोत आणि कोणाची वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही. जो जो त्याच्या पद्धतीने लढतोय आणि आरक्षणासाठी लढाई लढतोय आणि फार वर्षानंतर आमची एवढी एकजुटी झाली, मला विश्वास आहे की आम्ही टिकणार आहोत.